अनेक स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त बुद्धिमापनवरचा प्रश्न. चौकोन आणि चौरस संख्या विचारली जाते. या ठिकाणी पहा, आडव्या रांगेमध्ये सात अंक आहेत, उभ्या रांगेमध्ये एकवीस अंक आहेत. चौरसांची संख्या पाहिजे असेल तर सात आणि सात तेरा आणि पाच अठरा आणि चार बावीस आणि तीन पंचवीस आणि तीन अठ्ठावीस. आडवी बेरीज उभी बेरीज सहा आणि पाच अकरा आणि चार पंधरा आणि तीन अठरा आणि तीन एकवीस, अठ्ठावीस गुणिले एकवीस, चौकोनांची संख्या पाचशे अठ्ठ्याऐंशी. उभ्या अंकांची बेरीज आडव्या अंकांची बेरीज यांचा गुणाकार. चौरसांची संख्या पहा या ठिकाणी सहा गुणिले सात अधिक पाच गुणिले सहा अधिक चार गुणिले पाच अधिक तीन गुणिले चार अधिक दोन गुणिले तीन आणि मग अधिक राहिलेला सर्वात मोठा अंक दोन. सात चौकोन बेचाळीस अधिक पाच सक तीस अधिक चार पंचे वीस अधिक तीन चौक बारा अधिक तीन दोन सहा अधिक दोन, बेचाळीस आणि तीस बहात्तर, बहात्तर आणि वीस ब्याण्णव, ब्याण्णव सहा अठ्ठ्याण्णव दोन शंभर आणि बारा एकशे बारा. म्हणजे या आकृतीमध्ये चौरसांची संख्या एकशे बारा आणि चौकोन संख्या पाचशे अठ्ठ्याऐंशी. अचूक उत्तर मिळवा. धन्यवाद.